पंचवटी परिसरातील RTO corner सिग्नलवर गुरुवारी 1 तारखेला सकाळी 11:45 वाजेच्या सुमारास एक भीषण अपघात झाला. भरधाव वेगात असलेल्या पिकअप गाडीनं रस्त्यावर थांबलेल्या अनेक वाहनांना जोरदार धडक दिली. या अपघातात एक तरुणी जागीच ठार झाली असून तिघे गंभीर जखमी झालेत. त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघातात मृत्यू झालेल्या तरुणीचं नाव जयश्री संजय सोनवणे, वयवर्ष 23, राहणार आकाश पेट्रोल पंप, दिंडोरी रोड असं असून तिचा भाऊ सुमित संजय सोनवणे गंभीर जखमी आहे. इतर जखमींमध्ये जयदेव लक्ष्मण महाले, वयवर्ष 21, राहणार वरवंडी म्हसरूळ, घनश्याम भारत महाले, वयवर्ष 20, राहणार धुळे यांचा समावेश आहे. पिकअप गाडी चालकाचं नाव अनिल मच्छिंद्र साळवे असं असून त्यानं दारूच्या नशेत गाडी चालवली अशी माहिती सूत्रांकडून मिळाली आहे.
आज साधारणतः दुपारी 11:45 वाजता 4-5 अपघात झालेले पेशंट आपल्याकडे आले. नातेवाईकांच्या माहितीनुसार हे सगळे RTO कॉर्नरच्या सिग्नलला उभे होते आणि मागून एक पिकअपवाल्याने डॅश केलं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये 4 ते 5 लोक इंज्युअर झाले. त्यात एक 23 वर्षाची मुलगी होती. ती आली तेव्हाच बरीच सिरियस होती. तिची नाडी वगैरे लागत नव्हती. तरी देखील आपण पंपिंग वगैरे करून जे काही क्रिटिकल उपचार आहेत ते आपण केले आणि तिला रिवाईव्ह करायचा प्रयत्न केला, पण अनफॉर्च्युनेटली ती रिवाईव्ह झाली नाही. तिची डेथ झालेली आहे. आणि त्याच्याबरोबर तिचा भाऊ पण होता, तिलाही पायाला गंभीर इजा झालेली आहे. आणि अजून एक 3 पेशंट आहेत, त्यांचे 2 जणांच्या पायाचे फ्रॅक्चर झालेले आहेत, एकाच्या छातीला मार लागलेला आहे. तर अपघात बऱ्यापैकी सिरियस होता.
या अपघातात एक ओमनी गाडी, 4 दुचाकी आणि एक XUV कारचं मोठं नुकसान झालंय. सर्व अपघातग्रस्त वाहन सिग्नलवर थांबलेली असताना पिकअप गाडीनं मागून धडक दिली. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, Nashik.